तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसलंय असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्ही हल्ला सनदशीर मार्गाने केलता का आंतरवाली? हा, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनावं काय होते.
योगेश खाली घे ना मोबाईल जरा बूम अशी.
तुम्ही सनदशीर मार्गाने केलता का ते? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना.
अरे योगेश,
आताही लोकशाही मार्गानेच मुंबईला चाललो ना आम्ही. कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली,
अरे हात खाली थोडा.
येस.
कुणाला काही त्रास दिला, ते न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही.
तुम्हाला
ते षडयंत्र बोलते, ते नाही बोलत. ते फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागलं.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतोय.
कोण?
शरदचंद्र पवार हे
अरे लय पागल धावण्याचे आहेत. मग मग तोंड मग आबा असं आहे, हे पागल असले ना लय येडगांडीचे. दोघं काही सांगितलं.
योगेश खाली घे ना यार बूम तू.
आधी म्हणले शिंदे साहेब आहे, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो.
ए, मोबाईल.
यांना सापडा ना मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवान सगळ्या ताकदीनं लढ्यात, जे लागन त्या ताकदीनं.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा काढली आहे, आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण यात्रा काढली आहे. काय कसं बघताय या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन द्या पुढे पुढं आम्हाला आणखी करायचं. एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून द्या याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून.
अरे हलू नका.
आता कोणी म्हणन का सांगत नाही. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता तर तुम्ही येत 8 महिने झाले का द्यायनात, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमात तुम्ही शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं.
ए खाली धर योगेश.
तुम्ही 8 महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
सनदशीर मार्ग.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं. आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठं बोलायला आलं तर का आझाद मैदानच, का आझाद मैदानच?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये.
ए साम खाली घे.
तुम्ही 26 तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार. एकदा 27ला आंतरवाली सोडली, 29ला तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा तवर नाही.
स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणताय की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द आहे. कारण एक त्यांचा मुकादम आहे परत येवल्याला, ते एक शिक्षण आहे. आपण असं म्हणा त्यांनी ती रणनीती ठरवली, मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची.
आमिर सिर.
जर काय झालं येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार राहणार.
सरळ बघा, फक्त पलीकडे मान करा असं म्हणणं आहे त्यांचं.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे, आरक्षण लढा सनदशीर मार्ग.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात.